This is the start. Uh, ये शुरुआत.
आमच्या टीमने A I Learning Statue Safe Touch Learning Model हा प्रकल्प तयार केला आहे. हा एक ॲर्डि अर्डिनिओ आधारित संवादात्मक शैक्षणिक मॉडेल आहे, जो विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच यातील फरक शिकवतो. या मॉडेलमध्ये capacitive touch sensor, L E D lights, O L E D display आणि स्पीकर सिस्टीम वापरले आहे. विद्यार्थी पुतळ्याला स्पर्श केल्यास तो स्पर्श सुरक्षित की असुरक्षित हे लगेच दाखवतो आणि त्यानुसार आवाज व संदेशाद्वारे मार्गदर्शन करतो. या मॉडेलमध्ये दोन मोड आहेत. पहिला आहे लर्निंग मोड, विद्यार्थ्यांना योग्य अयोग्य स्पर्शाविषयी शिकवतो आणि दुसरा आहे टेस्ट मोड, विद्यार्थ्यांची समज तपासतो. हे मॉडेल पूर्णपणे ऑफलाईन, कमी खर्चिक आणि मुलांसाठी अनुकूल आहे. यामुळे मुलामध्ये स्वतःचे संरक्षण करण्याची जाणीव, आत्मविश्वास आणि जागरूकता वाढते. सुरक्षा हीच शिक्षणाची पहिली पायरी आहे हा संदेश देतं. यामध्ये आम्ही अर्डिनो युनो, जो मुख्य कंट्रोलर बोर्ड आहे, सर्व सेन्सर, एल ई डी आणि ऑडिओ मॉड्यूल नियंत्रण करण्यासाठी वापरलेला आहे. त्याचबरोबर capacitive touch sensor T P दोनशे तेवीस, जे पुतळ्यावर गुड टच व बॅड टच ओळखण्यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर आम्ही D F player mini record केलेले आवाज हे वाचण्यासाठी वापरलेला आहे. त्यानंतर आम्ही मायक्रो कार्ड एस डी वापरलेला आहे, जे डी एफ प्लेयरसाठी ॲडिओ फाईल्स साठवण्यासाठी केलेलं आहे. स्पीकर आठ व्होल्टचे वापरलेले आहेत ऑडिओ आउटपुट देण्यासाठी. ओ एल ई डी डिस्प्ले वापरलेला आहे. एल ई डी ग्रीन आणि रेड लाईट्स वापरलेले आहेत. रजिस्टर्स वापरलेले आहेत. पुश बटन, पॉवर बँक आणि कनेक्टिव्ह वायर आणि त्याचबरोबर पी सी बी बोर्ड वापरलेला आहे. आता जाणून घेऊयात हे कार्य कसं करतं. आर्डिनो युनो सुरू झाल्यावर सर्व sensor, O L E D, mini player सक्रिय होतात आणि ओ एल डीवर संदेश दिसतो, A I Learning Statue Mode Learning. बाहुलीच्या प्रत्येक भागावर कॅपॅसिटिव्ह टच सेन्सर बसवलेला आहे, जसं की हात, ओठ, केस, हं त्यानंतर न गुप्तांग, गुडघे, मांड्या या ठिकाणी आपण सेन्सर बसवलेले आहेत. सेन्सरला स्पर्श ओळखून आर्डिनो सिग्नल पाठवतो, तो गुड टच आहे की बॅड टच आहे. गुड टच झाल्यास हिरवा एल ई डी लागतो, सकारात्मक आवाज येतो, ओ एल ई डीवरती संदेश दिसतो. बॅड टच झाल्यास लाल दिवा लागतो, चेतावणी संदेश येतो. आता तू काय करशील असा ॲडिओ प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. विद्यार्थ्याला विचारलं जातं, हा स्पर्श योग्य आहे का चुकीचा, आता तू काय करशील?
तो विचार करून उत्तर देतो किंवा एक कृती करतो, मी शिक्षकांना वगैरे सांगणार. यामुळं काय होईल? थेट संदेश घडतो, संवाद घडतो दोघांमध्ये आणि विद्यार्थी निष्क्रिय न राहता सहभागी होतो. Mode system, dual learning and test modes. Learning मोडमध्ये विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच शिकवतो. स्पर्शानुसार लगेच प्रतिसाद देतो. L E D plus voice plus O L E D. Test मोडमध्ये, ज्याला आपण क्विज मोड म्हणलेला आहे, की पुतळा स्वतः प्रश्न विचारतो. उदाहरणार्थ, डॉक्टर तपासणी करताना केलेला स्पर्श कोणता? विद्यार्थी योग्य भागाला स्पर्श करतो. ॲर्डिनो त्याचं उत्तर तपासतो. योग्य उत्तर असेल तर ग्रीन लाईट आणि शाबास असं उत्तर येतं. जर चुकीचं उत्तर दिलं तर रेड एल ई डी, थोडा विचार कर असं तो सांगतो. ओ एल ई डीवरही योग्य, चुकीचे असे संदेश आणि इमोजी दिसतात. ओ एल ई डी स्क्रीनवर दरवेळी सोपे, आकर्षक संदेश आणि इमोजी दाखवले जातात. सुरक्षित स्पर्श, चुकीचा स्पर्श आणि प्रश्न मोड अशा वेळेस वेगवेगळ्या मोडवरती ते डिस्प्ले दाखवतं. आमच्या मॉडेलची वैशिष्ट्ये: विद्यार्थी प्रत्यक्ष स्पर्श करून शिकतो. गुड टच, बॅड टच यातील फरक त्वरित ओळखतो. बालकांसाठी हे समजण्यासाठी सोपे आहे. विद्यार्थी लर्निंग मोड आणि टेस्ट मोडमध्ये शिकू शकतो. दृष्ट्यारित्या म्हणजे हे व्हिज्युअली आकर्षक आहे. इंटरनेट किंवा नेटची कसल्याही प्रकारे गरज नाही. कमी खर्चिक आहे. शैक्षणिक आणि सुरक्षित मॉडेल आहे. या प्रोजेक्टद्वारे आम्ही बालसुरक्षाविषयक शिक्षणाला तंत्रज्ञानाची जोड दिली आहे. A I learning statue हे केवळ मॉडेल नाही, तर जाणीव, शिक्षण आणि संरक्षणाचा संगम आहे. या मॉडेलद्वारे विद्यार्थी केवळ ऐकत नाही, तर स्पर्श करून शिकतो, समजतो आणि प्रतिक्रिया देतो. हे बालकेंद्रित, तांत्रिक आणि सामाजिकदृष्ट्या उपयुक्त मॉडेल आहे, जे शाळांमध्ये बालसुरक्षा शिक्षण प्रभावी, आकर्षक आणि अनुभवात्मक बनवते. थोडक्यात, हे मॉडेल मुलांना सांगतं, गप्प बसू नका, जागरूक राहा, सुरक्षा हीच शक्ती आहे. धन्यवाद.